नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना विनंती करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या श्रावण संकष्टी चतुर्थी आहे. उद्या तुम्हाला संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहे, म्हणजेच उपवास देखील करायचा आहे आणि काही सेवा देखील करायच्या आहेत. श्रावण महिन्यातील ही चतुर्थी असल्यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये जे पण काही आपण व्रत वैकल्य करत असतो याचे फळ आपल्याला निश्चित रूपाने मिळत असतं. तर भगवान शंकराचा पुत्र श्री गणेश यांना संकष्टी चतुर्थी समर्पित आहे, म्हणजेच बुद्धीचे देवता गणेशाला या दिवशी आपण प्रसन्न करायचं आहे. तसेच आपण शिवपिंडीवरती एक वस्तू देखील व्हायची आहे. या वस्तूने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होणार आहेत, आपल्या कठीण इच्छा पूर्ण होणार आहेत, जे नशिबात नाही ते सुद्धा मिळणार आहे. 7 पिढ्याचे दरिद्र्य नष्ट होईल एवढी या उपायामध्ये ताकद आहे. तर तुम्हाला हा उपाय उद्या म्हणजेच संकष्टी चतुर्थीलाच करायचा आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विधिवत सर्व सर्व देवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्री गणेशाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला शेंदूर लावायचा आहे श्री गणेशाला. त्याच्यानंतर तुम्हाला मोदकाचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही जर सकाळी बनवला नसेल तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला शिवपिंडीची देखील पूजा करायची आहे, म्हणजे शिवपिंडीचा अभिषेक करायचा आहे किंवा जल अभिषेक तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी पांढरे फूल शिवलिंगावरती अर्पण करून तुम्हाला 21 दुर्वा तुम्हाला अर्पण करायचे आहे. शिवपिंडीवरतीच तुम्हाला 21 दुर्वा या दिवशी अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुम्हाला श्री गणेश अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. ओम ग गणपते नम हा मंत्र देखील म्हणायचा आहे. तुम्हाला गणेशाला 21 दुर्वा आणि शिवपिंडीवरती सुद्धा तुम्हाला 21 दुर्वा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला, खूप साधा आणि सोपा उपाय आहे, तर तुम्हाला या दिवशी नक्कीच तुमचे भाग्य उजळेल आणि तुमच्या कितीही कठीण इच्छा तुम्ही गणेशाला सांगितल्या तर गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच तुमच्या इच्छा सर्व काही असेल, तुमच्या अडचणी अडथळे सर्व काही दूर करणार आहे आणि इच्छा देखील पूर्ण करणार आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी हा उपाय करायचा आहे. जेवढी आपण महादेवाची जर सेवा केली तर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात, कारण त्यांच्या पित्याची सेवा त्यांना खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी महादेवाला सुद्धा तुम्ही या दिवशी 11 किंवा 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि तुमची जी कठीण इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे किंवा तुमची इच्छा पूर्ण होत नाही, किती प्रयत्न केलं तरीही अडथळे येतात, अडचणी येतात, तुम्ही या दिवशी या सेवा करायच्या आहेत आणि भगवान शिवशंकर आणि गणपती बाप्पाला देखील प्रसन्न करायचं आहे. तुम्ही हा उपाय जरूर करून बघा. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही केलेले उपायांचे फळ तुम्हाला निश्चित रूपाने मिळत असतं, म्हणून तुम्ही या दिवशी म्हणजेच उद्या तुम्ही हा उपाय जरूर करा.